आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
रस्त्याच्या कामामुळे होत आहेत प्रवाशांचे हाल. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. जो महामार्ग तुम्ही पाहत आहात हा महामार्ग आहे PALGHAR जिल्ह्यातील बोईसरला जोडणारा महामार्ग. या महामार्गावर पुलाचे काम चालू असल्यामुळे दररोज वाहनांच्या लांब लांब रांगा लागताना दिसत आहेत. महामार्ग असल्या कारणाने दररोज अनेक प्रवासी, अनेक कंटेनर येथून जाताना दिसत असतात. पुलाचे काम चालू असल्यामुळे त्यांना अनेक अडचणीला तोंड द्यावे लागत आहे. खूप दिवसापासून या महामार्गावरील रस्त्याचे काम चालू आहे. रात्रीच्या सुमारातही हे काम चालू असते, परंतु हा रस्ता कधीपर्यंत चालू होणार की निव्वळ दाखवायचे म्हणून खोदकाम चालू आहे असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. महामार्ग असल्यामुळे दररोज येथे अपघात हे होतच असतात. जेव्हापासून या महामार्गाचे काम चालू आहे तेव्हापासून समस्या आणि मृत्यूचे प्रमाणही वाढले आहे. आपल्याकडे रस्ता म्हटलं की खूप मोठी बातमी, रस्त्याचा प्रश्न आपल्याला वेगळा नाही. जिल्ह्यामध्ये खूप आधीपासून या समस्येचे निवारण होतच आहे. ज्या ठिकाणी खोदकाम चालू आहे त्या ठिकाणी संकेत म्हणून काहीतरी तिथे लावणे गरजेचे आहे, जेणेकरून लोकांना कळेल की या ठिकाणी खोदकाम चालू आहे. त्यामुळे शासनाने हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा, नाहीतर सरकारी काम आणि 12 महिने थांब असं होऊ नये म्हणून लवकरात लवकर या महामार्गाचे काम पूर्ण करावे अशी प्रवाशांची मागणी आहे. जिल्हा प्रमुख दर्शना वळवी, Jee News Marathi, PALGHAR.